नमस्कार आणि Sanatan Shastraमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत की आपलं जे आधुनिक विज्ञान आहे त्याची मुळं खरं तर खूप जुनी आहेत. प्राचीन भारतात ती कशी रुजली होती. आपण फक्त काही शोधांची लिस्ट नाही बघणार, तर त्यामागे एक जी विचारसरणी होती, एक दृष्टिकोन होता, ज्याने बाहेरचं जग आणि आतलं मन या दोन्ही गोष्टींना जोडलं होतं, ते समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
कधी विचार केलाय की हजारो वर्षापूर्वीचे ऋषी ते एका अर्थाने सायंटिस्ट कसे असू शकतील?
हो, आणि हाच मुद्दा खूप महत्वाचा आहे. आज आपण हेच बघणार आहोत की वैदिक काळातली जी विचार करण्याची पद्धत होती, त्यांची निरीक्षणं होती आणि त्यांचा एक आध्यात्मिक दृष्टिकोन पण होता. याचा परिणाम फक्त फिलॉसॉफीपुरता नव्हता. गणित, खगोलशास्त्र, अगदी आयुर्वेद, इंजिनिअरिंग या सगळ्याचा पाया त्यातून रचला गेला. आपण आज काही उदाहरणं घेऊया आणि त्यामागच्या संकल्पना जरा उलगडून पाहूया. उत्तम. मला वाटतं सुरुवात इथून करूया की विज्ञानाचा पाया म्हणून त्यांनी कशाला महत्त्व दिलं. आपण ऋग्वेदामध्ये ऋत आणि सत्य या दोन संकल्पना ऐकतो. याचा काय संबंध आहे वैज्ञानिक दृष्टिकोनाशी?
खूप खोल संबंध आहे. ऋग्वेदामध्ये ऋत म्हणजे काय, तर एक प्रकारची वैश्विक सुव्यवस्था, कॉस्मिक ऑर्डर. आणि सत्य म्हणजे अर्थातच ट्रूथ. यामागे कल्पना अशी होती की हे विश्व काहीतरी अंधाधुंद म्हणजे केओटिक नाहीये. त्यात एक सुसूत्रता आहे, एक नियम आहे, जणू काही एक डिझाईन आहे जे सगळं चालवतंय. आणि हाच विचार की जगात नियम आहेत आणि ते आपण शोधू शकतो, समजू शकतो, हाच तर विज्ञानाच्या जिज्ञासेचा मूळ स्रोत आहे, नाही का?
बरोबर. म्हणजे सगळं रँडम नाहीये, काहीतरी पॅटर्न आहे.
अगदी. त्यांना हे जाणवलं की हे विश्व एका इंटेलिजंट सिस्टमसारखं काम करतंय.
म्हणजे त्यांनी फक्त श्रद्धा ठेवली नाही, तर निरीक्षण पण केलं.
हो ना, केवळ विश्वास ठेवण्यापेक्षा समजून घेण्यावर भर दिला. ऋषी हे नुसते द्रष्टे नव्हते, ते एका अर्थाने निरीक्षक आणि चिंतक पण होते.
मग ही ज्ञान मिळवण्याची किंवा तपासण्याची काही पद्धत होती का? आपण न्याय आणि वैशेषिक दर्शनांबद्दल ऐकतो.
अगदी बरोबर. इथेच ही दर्शनं महत्वाची ठरतात. न्याय आणि वैशेषिक दर्शनं ही आधुनिक सायंटिफिक मेथडची आठवण करून देतात.
अच्छा, कशी काय?
त्यांनी ज्ञानाची साधनं सांगितली आहेत, ज्यांना प्रमाण म्हणतात.
प्रमाण.
या चार मुख्य प्रमाणं आहेत. पहिलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्यक्ष, म्हणजे डायरेक्ट ऑब्झर्वेशन, स्वतः अनुभव घेणं.
ओके, म्हणजे सीइंग is believing सारखं.
हो, पण त्याही पुढे जाऊन एक्सपिरियन्सिंग is knowing. दुसरं आहे अनुमान, म्हणजे इन्फरन्स, तर्क करणं. तिसरं उपमान, म्हणजे ॲनॉलॉजी किंवा तुलना. आणि चौथं शब्दप्रमाण, म्हणजे रिलायबल टेस्टमनी, जाणकार व्यक्ती किंवा विश्वासार्ह ग्रंथांचं वचन.
यात हे प्रत्यक्ष म्हणजे अनुभवावरचा भर खूप महत्वाचा वाटतोय. न्यायसूत्रात तसा उल्लेख आहे, बरोबर?
हो, न्यायसूत्र 1.14 म्हणतं की सत्य हे अनुभवायला हवं, केवळ ऐकून स्वीकारायला नको.
यामुळे काय फरक पडला असेल?
खूप मोठा फरक पडला.
याचा अर्थ काय की केवळ परंपरेने चालत आलंय म्हणून किंवा कुणीतरी सांगितलं म्हणून स्वीकारायचं नाही. जिथे शक्य आहे तिथे स्वतः अनुभव घ्यायचा, पडताळून पाहायचं. यामुळेच भारतात केवळ तत्वज्ञान नाही वाढलं, तर आयुर्वेद, गणित, खगोलशास्त्र यात प्रयोगांना चालना मिळाली. करून बघण्याची वृत्ती वाढली, एक्सपेरिमेंटेशन.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे विज्ञान फक्त बाहेरच्या जगातल्या वस्तूंवरच नव्हतं केंद्रित.
नाही, अजिबात नाही.
इथेच कदाचित आधुनिक विज्ञानापेक्षा काहीतरी वेगळेपण आहे का?
नक्कीच. आणि हा एक खूप महत्वाचा फरक आहे. आधुनिक विज्ञान जास्त करून बाह्य जगाचा शोध घेतं, ज्याला आपण बहिर्विज्ञान म्हणूया.
म्हणजे?
उदाहरणार्थ अणू, ग्रह, तारे, भौतिक वस्तू यांचा अभ्यास. पण वैदिक विज्ञान बाहेरच्या जगाबरोबरच किंबहुना जास्त गांभीर्याने आतल्या जगाचा, अंतर्विज्ञानाचा शोध घेतं.
अंतर्विज्ञान म्हणजे मन, चेतना वगैरे?
अगदी. मन, चेतना, आत्मा या अमूर्त वाटणाऱ्या पण तितक्याच खऱ्या गोष्टींचा अभ्यास. याचं काही उदाहरण आहे का शास्त्रांमध्ये, उपनिषदांमध्ये वगैरे?
हो, मुंडक उपनिषदामध्ये 119 एक खूप सुंदर श्लोक आहे. त्याचा भावार्थ असा आहे की तो जो सर्वज्ञ आहे, ज्याचं तप ज्ञानमय आहे, त्याच्यातूनच हे सगळं ब्रह्म, नाम, रूप आणि अन्न म्हणजे ही सगळी सृष्टी आणि तिचं ज्ञान उगम पावतं.
त्यांच्या दृष्टीने काय होतं की ज्योतिष, आयुर्वेद, वास्तुशास्त्र ही सगळी त्या एकाच परम सत्याची, ज्याला ते ब्रह्म म्हणतात, वेगवेगळी रूपं आहेत.
मॅनिफेस्टेशन्स.
म्हणजे असं नाही की फिजिक्स वेगळं, बायोलॉजी वेगळं, सायकोलॉजी वेगळं.
नाही, ते सगळं एकमेकांशी जोडलेलं होतं. विज्ञानाचे असे कप्पे नव्हते. It was all interconnected. ब्रह्म ही संकल्पना म्हणजे सर्वव्यापी चैतन्य, बरोबर? म्हणजे त्यांच्यासाठी भौतिक आणि अभौतिक यात फारसा फरक नव्हता का?
अगदी. ऋग्वेदातच 1.164.39 म्हटलं आहे, एकम सत विप्रा बहुधा वदंती.
सत्य एकच आहे.
पण विद्वान लोक त्याचं वर्णन वेगवेगळ्या प्रकारे करतात. याचा अर्थ काय की जरी आपल्याला गोष्टी वेगवेगळ्या दिसत असल्या तरी त्यामागे एकच युनिफाईंग प्रिन्सिपल आहे, ते म्हणजे ब्रह्म. त्यामुळे मग भौतिक जगाचे नियम शोधणं आणि आंतरिक चेतनेचे नियम शोधणं हे दोन्ही एकाच मोठ्या शोधाचा भाग होतं. विज्ञान म्हणजे फक्त डेटा कलेक्शन नव्हतं, ते अस्तित्वाचं रहस्य उलगडण्याचं एक साधन होतं, a tool for understanding reality.
आता थोडं आपण काही ठोस उदाहरणांकडे येऊया का? म्हणजे हे अधिक स्पष्ट होईल. गणितापासून सुरुवात करूया. शून्य, भारताची देणगी.
हो, शून्य शून्य आणि दशमान पद्धत, डेसिमल सिस्टम, ही तर भारताची जगाला खूप मोठी देणगी आहे, यात शंकाच नाही.
पण शून्य म्हणजे फक्त काही नाही असं होतं का? नथिंग?
नाही नाही, इथेच तर खरी गंमत आहे. शून्याची संकल्पना केवळ गणितीय नव्हती, ती खूप खोल होती. ती उपनिषदांमधल्या पूर्ण किंवा संभाव्यता, पटेन्शियालिटी या संकल्पनेशी जोडलेली होती.
अच्छा, म्हणजे?
शून्य म्हणजे केवळ अभाव नाही, तर ज्यात काहीही निर्माण होण्याची शक्यता आहे अशी ती जागा, क्रिएटिव्ह वॉइड, पोटेन्शियल.
हे खूप वेगळं आहे ऐकायला.
यामुळेच अंकगणित आणि बीजगणित यात क्रांती झाली, कारण शून्यामुळे प्लेस व्हॅल्यू सिस्टम शक्य झाली.
आणि मग याच पायावर आर्यभटांसारख्या गणितज्ञांनी काम केलं, बरोबर?
अगदी. आर्यभट, पाचवे शतक. काय अफलातून गणितज्ञ होते. त्यांनी त्रिकोणमितीमध्ये ज्या आणि कोज्या, म्हणजे साईन आणि कोसाईन यांची संकल्पना मांडली.
जी खगोलशास्त्रासाठी खूप महत्वाची ठरली असेल.
हो ना. आणि इतकंच नाही, त्यांनी पृथ्वी गोल आहे आणि स्वतःच्या अक्षाभोवती फिरते हे सांगितलं.
केव्हा? कोपर्निकसच्या कितीतरी आधी?
हो, कोपर्निकसच्या जवळपास 1000 वर्षे आधी. विचार करा, त्या काळात हे म्हणणं किती क्रांतिकारी असेल. सगळे मानत होते की सूर्य पृथ्वीभोवती फिरतो.
अविश्वसनीय. म्हणजे गणित आणि खगोलशास्त्र हे एकदम जोडलेले होते. खगोलशास्त्रात अजून काय महत्वाचं काम झालं? सूर्यसिद्धांताचा उल्लेख नेहमी येतो.
हो, सूर्यसिद्धांत, अंदाजे 4-5वे शतक, हा एक अत्यंत महत्वाचा ग्रंथ आहे. त्यात पृथ्वीचा व्यास, सूर्य आणि चंद्र यांच्यातलं अंतर, ग्रहांच्या कक्षा याबद्दल खूप अचूक गणितं मांडलेली आहेत.
इतक्या पूर्वी?
हो, आणि विशेष म्हणजे त्यात सूर्य हाच ग्रहांच्या केंद्रस्थानी असल्याचा स्पष्ट संकेत मिळतो. सूर्य सर्व ग्रहाणाम नेता, सूर्य सगळ्या ग्रहांचा नेता आहे. जरी पूर्णपणे हिलिओसेंट्रिक मॉडेल त्यांनी नाही मांडलं, तरी त्या दिशेने विचार नक्कीच होता.
कमाल आहे. हे झालं बाहेरच्या जगाचं विज्ञान. आता थोडं आत येऊया, म्हणजे शरीर आणि मन, आयुर्वेद आणि योग. आयुर्वेदाला आपण फक्त ट्रेडिशनल मेडिसिन म्हणतो, ते योग्य आहे का?
मुळीच नाही. आयुर्वेद ही एक खूप व्यापक जीवन प्रणाली आहे, होलिस्टिक लाईफ सायन्स. चरक संहितेत त्याची व्याख्याच किती सुंदर आहे.
काय आहे ती?
हिताहितम सुखम दुःखम आयुः तस्य हिताहितम मानम च तच्च यत्रोक्तम आयुर्वेदः स उच्यते.
म्हणजे?
म्हणजे आयुष्यासाठी काय चांगलं, हितकर, काय वाईट, अहितकर, काय सुख देणारं, काय दुःख देणारं आणि आयुष्याची क्वालिटी, मान आणि क्वांटिटी, तच्छ कशी असावी हे सांगणारं शास्त्र म्हणजे आयुर्वेद. यात फक्त रोगांवर उपचार नाहीत, तर आरोग्य कसं टिकवायचं यावर खूप भर आहे, लाईफस्टाईल मॅनेजमेंट.
आणि सुश्रुत, शस्त्रक्रियेचे जनक मानले जातात त्यांना.
हो, सुश्रुत, अंदाजे इसवी सन पूर्व 6 शतक. त्यांचं योगदान तर थक्क करणारं आहे. 300पेक्षा जास्त प्रकारच्या शस्त्रक्रिया, 120 शस्त्रक्रियांची उपकरणं याचं वर्णन त्यांनी केलं आहे.
बापरे.
प्लास्टिक सर्जरी, विशेषतः नाकाची शस्त्रक्रिया, रायनोप्लास्टी, मोतीबिंदूची शस्त्रक्रिया याचं श्रेय त्यांना जातं. त्या काळातलं हे ज्ञान म्हणजे अफाट होतं.
खरंय. आणि हे सगळं नुसतं फिजिकल नव्हतं ना?
नाही, मानसिक संतुलन, आहार विहार या सगळ्याचा विचार होता.
आणि योग, पतंजली योगसूत्रांची सुरुवातच योगश्चित्तवृत्ती निरोधः, हे तर अगदी सायकॉलॉजी वाटतंय.
अगदी. योग म्हणजे चित्ताच्या वृत्तींचा निरोध, मनावर नियंत्रण. ही मानसशास्त्राची कदाचित पहिली फॉर्मल डेफिनेशन म्हणता येईल. पतंजलींनी मनाचं कार्य, त्याच्या वेगवेगळ्या अवस्था, एकाग्रता कशी साधायची, भावना कशा हाताळायच्या याचं इतकं सूक्ष्म आणि पद्धतशीर विश्लेषण केलं आहे. त्यात नाडी, इडा, पिंगला, सुषुम्ना आणि चक्रांचा उल्लेख येतो, ज्याला आज आपण कदाचित बायोएनर्जेटिक पाथवेज आणि सेंटर्स म्हणू शकतो.
म्हणजे नर्व्हस सिस्टम आणि एन्डोक्राईन ग्लँडशी संबंधित काहीतरी.
शक्यता आहे. हा खरं तर प्राचीन सायको न्यूरो इम्युनॉलॉजीचा पाया म्हणता येईल. मन आणि शरीर जोडलेलं आहे हे त्यांना तेव्हाच कळलं होतं.
हे खूप महत्वाचं आहे, माइंड बॉडी कनेक्शन. आता थोडं आणखी मूलभूत पातळीवर जाऊया का? म्हणजे विश्वाच्या रचनेबद्दल काय विचार होता, अणुरेणू वगैरे?
हो, नक्कीच. कणाद ऋषींचं नाव ऐकलं असेल.
हो, वैशेषिक दर्शन.
बरोबर. वैशेषिक सूत्रांमध्ये अंदाजे इसवी सन पूर्व 7वे शतक परमाणुवादाचा उल्लेख आहे. ॲटॉमिक थिओरीची ही प्राचीन आवृत्ती म्हणता येईल.
परमाणू म्हणजे ॲटम.
अगदी. त्यांनी सांगितलं की प्रत्येक वस्तू अविभाज्य अशा सूक्ष्म कणांनी बनलेली आहे, ज्यांना परमाणू म्हणतात. पण ते इथेच थांबले नाहीत.
अच्छा, पुढे काय?
हे परमाणू एकत्र कसे येतात, त्याचे नियम काय, ते एकत्र येऊन द्विअणुक, मॉलिक्यूल ऑफ टू ॲटम्स, किंवा त्रिअणुक, मॉलिक्यूल ऑफ थ्री ॲटम्स, कसे बनवतात याचंही वर्णन आहे. पदार्थाच्या रचनेबद्दलचं हे खूप मूलभूत चिंतन होतं.
म्हणजे आजच्या केमिस्ट्री आणि फिजिक्सचा पाया.
म्हणायला हरकत नाही. किमान त्या दिशेने विचार नक्कीच होता. अगदी एनर्जी मास इक्विव्हॅलन्सचा सुद्धा अस्पष्टसा संकेत काही जण त्यात पाहतात.
आणि ऊर्जेबद्दल काय? ध्वनी, नाद ब्रह्म ही संकल्पना खूप गूढ वाटते.
हो, ही खूप गहन संकल्पना आहे. नाद ब्रह्म म्हणजे sound is the ultimate reality. ध्वनी हेच ब्रह्म आहे. तैत्तिरीय उपनिषदात म्हटलंय, शब्दो वै ब्रह्म.
शब्दच ब्रह्म आहे.
हो. याचा अर्थ असा की विश्वाची उत्पत्ती ध्वनी कंपनांमधून, व्हायब्रेशन्समधून झाली आहे.
हे तर आजचं सायन्स पण सांगतंय, एव्हरीथिंग is vibration.
अगदी. ही संकल्पना आजच्या स्ट्रिंग थिअरी किंवा वेव्ह थिअरीची आठवण करून देतेय. म्हणून तर मंत्रांना इतकं महत्त्व दिलं गेलं. मंत्र हे केवळ शब्द नाहीत, तर ते विशिष्ट कंपना आहेत, जे आपल्या शरीरावर, मनावर आणि अगदी वातावरणावर परिणाम करतात, असा विचार त्यामागे आहे.
रेझोनन्सेस, हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की हे ज्ञान मिळवण्यामागचा उद्देश फक्त भौतिक प्रगती किंवा जगावर कंट्रोल मिळवणं हा नसावा.
अगदी बरोबर. उद्देश खूप वेगळा होता. निसर्गावर वर्चस्व, डॉमिनन्स मिळवणं नाही, तर त्याच्याशी सुसंवाद साधणं.
तर
Knowledge for liberation, not just for control. उपनिषदांमध्ये स्पष्ट म्हटलंय, विद्या या विमुक्तये.
खरं ज्ञान ते जे मुक्त करतं.
हो, केवळ भौतिक बंधनांमधून नाही, तर अज्ञान, अहंकार यांच्या बंधनातूनही मुक्त करतं.
म्हणूनच वास्तुशास्त्र, ज्योतिष, आयुर्वेद, योग ही सगळी शास्त्र वेगळी असली तरी एकाच मोठ्या चित्राचे भाग होते.
एकाच सत्याकडे जाणारे वेगवेगळे रस्ते.
अगदी. ते एका मोठ्या इकोसिस्टमचा भाग होते असं म्हणूया.
आणि यत पिंडे तत् ब्रह्मांडे ही जी म्हण आहे, तिचा संबंध याच विचारांशी आहे का?
हो, अगदी थेट. जे या पिंडात आहे, म्हणजे सूक्ष्म मानवी शरीर, अणू, तेच या ब्रह्मांडात आहे, म्हणजे विराट universe. Microcosm reflects the macrocosm.
म्हणजे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे, सिस्टम्स थिंकिंग.
बरोबर. त्यामुळे स्वतःला समजून घेतलं की विश्वाला समजून घेता येतं आणि विश्वाचे नियम समजले की स्वतःचे नियमही कळतात. यामुळे विज्ञान आणि अध्यात्म हे कधी वेगळे झालेच नाहीत. They were two sides of the same coin.
या ज्ञानाचा प्रभाव भारताबाहेरही पडला होता का? म्हणजे हे ज्ञान फक्त इथेच राहिलं की बाहेर गेलं?
नाही, नक्कीच बाहेर गेलं. याचे अनेक पुरावे आहेत, जरी इतिहास थोडा गुंतागुंतीचा आहे. भारतीय अंक, ज्यांना आपण आता अरबी अंक म्हणतो,
हां, ते तर अरबांकडून आले असं म्हणतात.
ते अरब व्यापाऱ्यांमार्फत तिकडे गेले, पण मूळ भारतीय होते. शून्याची संकल्पना, बीजगणित, त्रिकोणमिती यांचं ज्ञानही मध्यपूर्व आणि तिथून युरोपमध्ये पोहोचलं. असंही मानलं जातं की ग्रीक गणितज्ञ पायथागोरसवर शुल्बसूत्रांमधल्या भूमितीचा प्रभाव होता. आयुर्वेदातल्या काही संकल्पना, काही शस्त्रक्रियांची माहिती पण बाहेर गेली. हा ज्ञानाचा एक नैसर्गिक प्रवाह होता.
तर या सगळ्या चर्चेचा आपण सारांश कसा काढू शकतो? विज्ञान आणि अध्यात्म यांच्यात सनातन परंपरेत खरंच दरी नव्हती का?
खरं तर नव्हती. ते एकमेकांना पूरक मानले जात होते. कठोपनिषदात म्हटल्याप्रमाणे पदार्थ आणि चेतना, शरीर आणि मन, तर्क आणि श्रद्धा यात असे कप्पे नव्हते. भगवद्गीतेत 7.2 श्रीकृष्ण अर्जुनाला काय म्हणतात? ज्ञानंतेहम सविज्ञानम इदम वक्ष्याम्य शेषतः.
म्हणजे?
म्हणजे मी तुला हे ज्ञान, आध्यात्मिक ज्ञान, ज्ञान आणि त्याचं उपयोजित विज्ञान, अनुभवाधिष्ठित ज्ञान, विज्ञान दोन्ही सांगतो. इथे नॉलेज आणि सायन्सला एकत्र आणलं आहे. एक दुसऱ्याशिवाय अपूर्ण आहे हा विचार आहे.
म्हणूनच कदाचित ऋषींना पहिले वैज्ञानिक म्हणणं योग्य ठरेल. त्यांची लॅब म्हणजे त्यांचं मन, उपकरणं म्हणजे इंद्रिय आणि शिस्त.
आणि प्रमाण म्हणजे अनुभव. अगदी बरोबर मांडलं तुम्ही. त्यांची प्रयोगशाळा त्यांचं ध्यानस्थ मन होतं, त्यांची उपकरणं होती त्यांची सजग इंद्रिय आणि अनुशासित विचार, आणि त्यांची सिद्धता होती त्यांचा प्रत्यक्ष अनुभव. हा केवळ पुस्तकी ज्ञानाचा मार्ग नव्हता. It was experiential learning.
मग आजच्या जगात जिथे विज्ञान इतकं पुढे गेलंय, पण अनेक समस्या पण उभ्या राहिल्यात, तिथे या प्राचीन दृष्टिकोनातून आपण काय शिकू शकतो? काय रेलेव्हन्स आहे याचा?
मला वाटतं सगळ्यात मोठी शिकवण आहे संतुलनाची, बॅलन्स. आज आपल्याकडे बाहेरच्या जगाचं अफाट ज्ञान आहे, विज्ञान, पण आतल्या जगाची समज, ज्ञान कुठेतरी कमी पडते का?
कदाचित.
विज्ञान जर नैतिकतेशिवाय, विवेकाशिवाय वापरलं गेलं तर ते विध्वंसक ठरू शकतं, हे आपण बघतोच आहोत. आणि अध्यात्म जर तर्काशिवाय, ज्ञानाशिवाय असेल तर ते अंधश्रद्धा आणि कर्मकांडात अडकू शकतं. सनातन परंपरेनं या दोन्हींचा मेळ घालण्याचा प्रयत्न केलाय. रॅशनॅलिटी विथ रेव्हरन्स, तर्क आणि श्रद्धा यांचा समन्वय.
आणि तो वसुधैव कुटुंबकम विचार.
अगदी. महाउपनिषदातला तो विचार, वसुधैव कुटुंबकम, संपूर्ण पृथ्वी एक कुटुंब आहे, हा केवळ एक छान नैतिक विचार नाहीये, तो एक वैज्ञानिक सत्य पण आहे. इकॉलॉजी, इंटरकनेक्टेडनेस, आपण सगळे एकमेकांशी जोडलेले आहोत, हा दृष्टिकोन आजच्या काळात अत्यंत महत्वाचा आहे. Survival depends on it.
खरंच खूप विचार करायला लावणारी चर्चा झाली आज. फक्त भूतकाळात काय होतं हे नाही, तर त्यातून आज आपण काय घेऊ शकतो हे महत्वाचं आहे. एक शेवटचा विचार येतोय मनात की जर आपण खरंच चेतनेचा अभ्यास, कॉन्शियसनेसचा अभ्यास विज्ञानाचा मेनस्ट्रीममध्ये आणला, जसा प्राचीन विचार होता, तर विज्ञानाची दिशा कशी बदलेल? काय वाटतं?
हा खूप मोठा आणि खूप महत्वाचा प्रश्न आहे. यावर नक्कीच भविष्यात अधिक संशोधन आणि चर्चा व्हायला हवी. It could lead to a paradigm shift.
नक्कीच. तर श्रोत्यांनो, आजच्या या चिंतनातून तुम्हाला काय महत्वाचं वाटलं? काय नवीन समजलं? प्राचीन भारताच्या या वैज्ञानिक आणि आध्यात्मिक वारशाबद्दल तुमचे काय विचार आहेत? काही प्रश्न आहेत का?
हो, तुमचे अनुभव, तुमचे विचार आम्हाला नक्की कळवा खाली कमेंट्समध्ये.
ज्ञानाची ही चर्चा, हा प्रवाह पुढे चालू ठेवण्यासाठी या भागाला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींसोबत, कुटुंबासोबत शेअर करा आणि हो, Sanatan Shastrala subscribe केलं नसेल तर नक्की करा.
भेटूया पुढच्या भागात एका नवीन, तितक्याच रंजक विषयावरच्या सखोल चर्चेसह.
धन्यवाद.
धन्यवाद.